नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 18 ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीपासून दिवाळी सणाची सुरुवात होते. धनतेरस हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांचे पूजन केले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीची खरेदी केली जाते, परंतु सोन्या चांदीचे भाव हे खूप जास्त असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना ते खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. या वस्तू खरेदी केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, धनत्रयोदशीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला या दिवशी खरेदी करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.